हो उठा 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 उठा, आभाळ फाटले.
आभाळ फाटले.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले, बडव्याच्या आगीन रान सार पेटले.
आभाळ फाटलंय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलंय.
झालाय राख बघा देश सारा.
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा.
समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
वेढा पडलाय गनिमांचा, आता शत्रूला मात द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात गेलो. देवलापार असेल, करवई असेल, लोधा असेल, पिंडकापार असेल, हिवरा बाजार असेल, या भागातला पारशिवनी, करंबाड, दहेगाव जोशी पासून तामसवाडी असेल आणि चाचेर पासून तर अरोली असेल आणि या सर्व भागांमध्ये गेलो. कन्हान शहराच्या बाजूची कांद्री, टेकाडी, खदान, जुनी कामठी या सर्व भागामध्ये गेल्यानंतर लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस बदल करायचा म्हणजे करायचाच.